नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते नाना म्हणत असतात, सया तू काळजी करू नको, तुझी मुलगी आमच्या घरात एकदम सुखात राहील. आता लगेच सयाजीराव ऐश्वर्याच्या खांद्यावरती हात ठेवतात आणि तिला बाहेर गाडीकडे घेऊन निघालेले असतात. सर्वजण आता त्यांच्या पाठोपाठ बाहेर निघालेले असतानाच इथे जानकी मात्र विचारात गोंधळून गेलेली असते. ती तिथेच शांत उभी असते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तुला घरी नाही यायचंय का? काय झालंय, कसला विचार करतेस? तेव्हा जानकी बोलते, काही नाही हो, हे बघा ना, एवढं सगळं होऊ नये, शेवटी हे लग्न झालंच खरं. ऐश्वर्या आपल्या घरात येते, पण आता तिथे गेल्यानंतर तिच्याशी कसं जुळेल आणि तिच्यासाठी काय काय करावं लागणार आहे हे याचाच विचार करत होते मी. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तर इकडे आता रणदिवेंच्या घरात ऐश्वर्या येताच आता जानकीने सगळी तयारी केलेली असते ऐश्वर्याच्या गृहप्रवेशाची. आता लगेच जानकी औक्षणाचं ताट घेऊन येते आणि माप ओलांडण्यासाठी तांदूळ वगैरे सगळं काही घेऊन आलेली असते. तेव्हा ऐश्वर्या सुमित्राला बोलते, आई तुम्ही औक्षण करून घ्या बरं, चला पटकन. तेव्हा सुमित्रा बोलते, मी नाही नाही जानकी, आज औक्षण करण्याचा मान तुझा आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, हो आई, पण तुम्ही औक्षण करा ना, मी या घरात आले होते तेव्हा तुम्हीच केलं होतं ना माझं स्वागत. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं तेव्हा मी घरातील करती होते, आता तू या घरची एकुलती एक सून होती, पण आता नाही या, आता तू या घरची मोठी सून झाली, करती झाली, त्यामुळे इथून पुढं सगळं काही तुलाच बघावं लागेल. तुझा आणि ऋषिकेशचा संसार सांभाळायला आम्ही दोघं होतो, पण आता सारंग आणि ऐश्वर्याचा संसार तुम्हाला सांभाळायचा आहे, त्यामुळे आज हा मान तुझा आहे. तर आता लगेच ऋषिकेश बोलतो, हो जानकी कर औक्षण. आता लगेच जानकी त्या दोघांचेही पाय धुवून औक्षण करते. तर आता लगेच ऐश्वर्याला आता ते माप ठेवलेलं असतं ते ओलांडून घरात यायला सांगतात. तर आता ऐश्वर्या लगेच म्हणत असते, सगळीकडे या जानकीचं कौतुक, थोडं झालं का जानकीचं कौतुक, मी या रणदिवेंना सोडणार नाही. आता लगेच या रागाच्या भरातच आता ऐश्वर्या जोरात असं ते माप ओलांडते आणि ते माप घरात लांब कुठेतरी जाऊन पडतं. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. तेव्हा मोठी आजी बोलतात, अरे बापरे, ही तर व्हॉलीबॉलच खेळली. तेव्हा आता लगेच ओवी बोलते, अगं मोठी आजी व्हॉलीबॉल नाही फुटबॉल म्हणतात त्याला. तेव्हा मोठी आजी म्हणते, हो हो तेच तेच. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडे बघू लागतात. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला आहे ना असं साधं असं हळूहळू वागणं जमत नाही ना, त्यामुळे मला अशी सवय आहे, सॉरी या, चुकलं माझ्याकडून काहीतरी. तेव्हा लगेच सुमित्राकडं आता ऐश्वर्या बघू लागते आणि म्हणते, आई सॉरी या, तुम्ही रागवला असताल ना माझ्यावरती. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो आधी मी रागवले होते, पण तुझं हे गोड बोलणं ऐकून ना माझा राग सगळा पळून गेला.
आहे ना, माणसाला चुकीची जाणीव होणं पण खूप महत्त्वाचं आहे आणि तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली ना, मग बाद झालं. चला. तर आता लगेच शर्वरी म्हणते, चला कुठे, अजून नाव घ्यायचं आहे ऐश्वर्याला. तर आता लगेच जानकी बोलते, अरे हो, माझे तर लक्षातच राहिलं नव्हतं. चला चला ऐश्वर्या, घे बरं एखादा उखाणा, मस्त असा उखाणा घे. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, काय नाटकं चालली या लोकांची, उगाच आपलं टाईमपास करतायत. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो हो ऐश्वर्या घे नाव. ऐश्वर्याला मात्र नाव घेताच येत नाही. तेव्हा शर्वरी बोलते, असं काय करते, तुला नाव नाही येत का? तेव्हा सुमित्रा म्हणते, जानकी सांग तिला नाव. तर आता लगेच जानकी ऐश्वर्याच्या कानाजवळ येऊन सुंदर असं नाव सांगते. मग आता लगेच ऐश्वर्या तोच उखाणा घेऊन आता सारंगचं नाव त्यात घालून सर्वांना ऐकवते. आता मात्र लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी खूप सुंदर नाव घेतला. तेव्हा आता लगेच इथे ऐश्वर्याला राग येतो. ती मनाशीच बोलते, म्हणजे इथे गृहप्रवेश माझा चालू आहे आणि सर्वांना ते जानकीचंच कौतुक का पडलं आहे? तेव्हा लगेच आता ऋषिकेश सारंगला बोलतो, चला चला सारंगराव तुम्ही पण घ्या आता नाव एखादं सुंदरसं, चला बरं. तेव्हा नाना म्हणतात, हो हो सारंग तर नाव घेणारच आहे आमचा, तो रानावनात अशी गाणी गात फिरत असतो, खूप सुंदर सुंदर गाणे येतात त्याला. तेव्हा आता सारंग लगेच छान असं नाव घेतो, मायेची माऊली आणि प्रेमाची सावली माझी जानकी वहिनी, त्यांच्याच धडा गिरून रणदिवेंच्या घरात येणार ऐश्वर्या लक्ष्मीच्या पावलांनी, असं आता सुंदर असा उखाणा इथे सारंगनी घेतलेला असतो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो हो ऐश्वर्या तुला जानकी आणि माझाच धडा गिरून या घरात राहायचं आहे बरं का. तेव्हा नाना म्हणतात, हो अगदी जानकीच्या पावलावर पाऊल टाकून तुला या घरात राहायचं आहे. आता मात्र ऐश्वर्याला इथे खूपच राग येत असतो. तर आता लगेच जानकी बोलते, थांबा थांबा, जसं आईंनी माझं धमाकेदार स्वागत या घरात केलं होतं ना, तसंच मी ऐश्वर्याचं करायचं ठरवलं आहे, थांबा. असे म्हणून आता लगेच जानकी आणि मंगलताई कुंकवाचं ताट घेऊन येतात आणि एक पांढरंसं कापडही घेऊन येतात. आता त्या पायऱ्यावरती ते कापड अथरवलं जातं. तर आता लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या या कुंकवाच्या पाण्यात पाय ठेव आणि मग यावर पावलांनी ये, म्हणजे कसं या घरात ऐश्वर्या भरभरून येईल. आता मात्र ऐश्वर्या लगेच ते कुंकवाच्या ताटात उभी राहते आणि त्या पांढऱ्या कापडावर पाऊल टाकताच लगेच घरातील लाईट बंद होतात. आता मात्र सर्वजण म्हणतात, लाईटला काय झालं? लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, बघा बरं जाऊन. तर आता ऋषिकेश इथे जनरेटर चालू करण्यास सांगतो. तर आता तोपर्यंत इकडे लगेच ऐश्वर्याने ते कुंकवाचे पाय सगळे पुसून टाकलेले असतात. तेव्हा आता लगेच जानकी लाईट चालू होताच ऐश्वर्याला बोलते, अगं काय करतेस तू, काय केलं हे? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, मग काय असं बरबटलेल्या पायांनी मी घरात जाऊ? तेव्हा जानकी म्हणते, मी माझं घर तुला असं बरबटू देणारच नाही. अगं तुझं नाव ऐश्वर्या आहे ना, मग या घरात ऐश्वर्या सुखसंपत्ती घेऊन यायचे. पुन्हा पाय ठेव त्या थाळ्यात.
असे म्हणून आता जानकी पुन्हा तिला कुंकवाच्या पायाने घरात यायला सांगते आणि म्हणते, आता मी अगदी तुझं पाऊल जपून पडेल याची काळजी घेईल, तुला आता माझ्याच पावलांनी पाऊल टाकायचं या घरात. असे म्हणून आता रणदिवेंच्या घरात इथे ऐश्वर्याचं स्वागत झालेलं असतं. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, दोघी जावा किती छान वाटताय, ऐश्वर्या तू असाच जानकीचा सदैव हात धरून राहा, म्हणजे तुझा संसार सुखी झाला समज. आता मात्र ऐश्वर्याला खूपच राग येतो. तर इकडे आता सयाजीरावाने त्या गुंडाला खूप मारण्यास सुरुवात केलेली असते आणि म्हणत असतो, कुठे गेला होता तू, कसा सौमित्र पळाला? तेव्हा तो माणूस बोलतो, त्याला ना कोणीतरी मदत केली. आता सयाजीराव त्या माणसाला म्हणत असतात, कुठे गेला होता तू, पटकन सांग कुठे गेला होता. तेव्हा तो माणूस बोलतो, हे बघा त्याला ना घरचंच कोणीतरी मदत करत होतं, घरातल्याच कोणीतरी माणसाने त्याला सोडवलंय, नाहीतर तो सुटूच शकत नव्हता. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, मग काय म्हणायचंय तुला, मी सोडवलंय का त्याला, मी सोडवलंय असं म्हणायचंय का तुला, बोल ना. तर आता सयाजीराव लगेच बाळाभाऊंना सांगतो, याला आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेपासून दूर न्या, नाहीतर याचं काय करेल ना मी सांगणार नाही. त्याच वेळेस कावेरी तिथे येते. आता मात्र सयाजीला एवढं भडकलेलं बघून कावेरी लगेच मनाशीच बोलते, अरे बापरे, म्हणजे हे अजूनही शोधाशोधच सुरू करतायत, सौमित्रला कोणी शोधलंय हे शोधतायत वाटतं. त्याच वेळेस सयाजीराव लगेच कावेरीकडे बघतो आणि म्हणतो, चला पटकन, बघत काय बसलाय, गाडीत बसा. आता लगेच कावेरी गाडीत जाऊन बसते. तर इकडे रणदिवेंच्या घरात आता ऐश्वर्या येतात. इथे सत्यनारायणाची पूजेची सर्व तयारी झालेली असते, गुरुजीही आलेले असतात. आता लगेच ऐश्वर्या आणि सारंगला सत्यनारायणाच्या पूजेला बसवलं जातं. तर सर्वजण आता मस्त करून इथे पूजा ऐकण्यास बसलेले असतात. तेव्हा गुरुजी बोलतात, नवीन मुलगी या घरात सून म्हणून येते आणि ती या घरात ऐश्वर्य, सुखसंपत्ती सगळं काही घेऊन यावी म्हणून ही लक्ष्मीची पूजा असते. आणि हो, एकदा का लग्न झालं तर मुलीचा दुसरा जन्म होतो, त्यामुळे ही पूजा ठेवलेली आहे इथे. आता गुज गुरुजी पूजा संपन्न होताच लगेच तिथे समोरच तांदळाचं ताट ठेवलेलं असतं. तर आता सारंगला आपल्या हातातील अंगठीने त्या तांदळावरती ऐश्वर्याचं नाव काढायला सांगतात किंवा मग तुम्हाला नाव बदलायचं असेल तर तुम्ही बदलू शकता. तर आता लगेच सारंग म्हणतो, गुरुजी मी दोन मिनिटात येतो असे म्हणून आता लगेच ऋषिकेशला घेऊन सारंग आतमध्ये जातो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं का गेले ते आतमध्ये, जा बरं जानकी जाऊन बघ. तर आता जानकी ही आतमध्ये निघाली दिसते. तरी ते आतमध्ये सारंग ऋषिकेशला म्हणत असतो, दादा माझ्या डोक्यात एक नाव सुचलंय, ऐश्वर्याचं नाव बदलूया ना आपण, सारंगला मॅच होईल असं. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नाही सारंग, मुलीचं नाव घरात आल्यानंतर कधीही बदलायचं नाही, कारण लहानपणापासून तिने त्या नावाची ओळख बनवलेली असते आणि आपण असं घरात आल्यानंतर तिचं नाव बदलल्यानंतर तिला कसं वाटेल, त्यामुळे नाही नको. तेव्हा आता सारंग लगेच ऋषिकेशचं बोलणं ऐकून घेत असतो. त्याच वेळेस जानकी तिथे येते. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, बघ जानकी पण आली. जानकी या घरात आली होती तेव्हा मी काही तिचं नाव बदललं होतं का? नाही ना बदललं. मग तू का बदलतोय ऐश्वर्याचं नाव? इकडे बाहेर ऐश्वर्याजवळ मोठी आजी आता कॅडबरी घेऊन आलेली असते आणि म्हणते, घे सुनबाई, माझी लाडकी सुनबाई, घे तुझ्यासाठी चॉकलेट. तेव्हा आता लगेच छोटी ओवी येते आणि म्हणते, आंटी ते घेऊ नको, मोठी आजी ना कधीच्या कधी वस्तू ठेवते आणि खूप दिवसांनी बाहेर काढते, कदाचित मागच्या वर्षीची असेल बरं का. ते मोठी आजी बोलते, गप्प बैस ओवी, आजच आणली ती, जा बरं जाऊन बस. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नको. तेव्हा मोठी आजी बोलते, लहान आहे ती, तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नको, खान तशी माती आहे ती. तर आता लगेच ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे. ऐश्वर्या लगेच ते चॉकलेट हातात घेते. तर इकडे ऋषिकेश म्हणत असतो, बघ जानकीला विचार बरं तू सारंग, नाव बदलायचं की नाही. तेव्हा जानकी म्हणते, नाही सारंग भाऊजी, मुलीने खरंच खूप मेहनतीने ते नाव कमावलेलं असतं आणि आपण असं तिचं नाव का बदलायचं, आणि त्यात ती सासर घरी नवीन ठिकाणी आलेली असते, त्यात तिचं पहिलं नावही बदलल्यानंतर तिला कसं वाटेल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो आणि हा एकदा का लग्न करून मुलगी घरात आली ना, ती फक्त आपल्या नवऱ्याला जबाबदार ठरवते. हां हां त्यामुळे तू नवरा आहे आता ऐश्वर्याचा, तुला तिची सगळी काळजी घ्यायची, तिला हवं नको ते सगळं मिळून मिसळून राहायचं, दोघांनी एकत्रच राहायचं, जे करायचं ना ते एकत्रच, सगळं काही तिला सांगायचं आहे. तेव्हा आता लगेच ऋषिकेश बोलतो, आणि हे काही ओझं नसतं, ही एक हवी हवीशी वाटणारी जबाबदारी असते, बघ तुला कसं वाटतंय ते. आता लगेच सारंग हसू लागतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बघ बघ कसा लाजला जानकी. तेव्हा जानकी बोलते, चला पटकन बाहेर आता. तर इथे ऐश्वर्या बाहेर मनाशीच म्हणत असते, या डिफेक्टिव्ह पीसने जर माझं नाव बदललं ना तर एका क्षणात आता हे लाटच एक लात देऊन हे ताटच उडवते. आता बघा या ऐश्वर्याचं नाव बदलायला निघालेत, या रणदिवेंचे नाव पुसायला आले मी इथे. तर आता तेवढ्यात लगेच सारंग येतो. तेव्हा गुरुजी बोलतात, आधी ताटावरती श्री गणेशाय लिहा, मग तुमच्या बायकोचं नाव लिहा. आता लगेच सारंग आपल्या हातातील अंगठीने त्यावर ऐश्वर्याचं नाव लिहितो. तेव्हा गुरुजी बोलतात, आता ऐश्वर्याच्या उजव्या कानात काय नाव ठेवलंय ते सांगायचंय. तर आता सारंग बोलतो, तुम्ही जरा तिकडे फिरता का, मग मी कानात सांगतो. आता लगेच सर्वजण म्हणतात, सारंग आम्हाला पण ऐकायचंय, सांग ना. तेव्हा लगेच सारंग सर्वांना सांगतो, ऐश्वर्या. तेव्हा मोठी आजी बोलते, काय तू नाव नाही बदललंस? आता मात्र ऐश्वर्याला खूप राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता पूजा संपन्न होताच लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या तू सर्वांना आता साखर वाट बरं. तर आता ऐश्वर्या ती सर्वांना साखर वाटत असते. तेव्हा त्या जानकीला साखर देणार तेच ऐश्वर्या ती साखरेची वाटी सांडून देते.
तर मात्र आता जानकीला तिच्यावरती पूर्णपणे संशय आलेला असतो. त्यानंतर इथे ऋषिकेशला आता जानकी म्हणत असते, आपण खूप सावरण्याचा प्रयत्न करूया ऐश्वर्याला, पण तिला या घरात मिसळायचंच नाही दिसत, कारण माप ओलांडले तसं तिला हे घर ठोकरायचं दिसतंय असंच मला वाटतंय. आता मात्र जानकीने ऐश्वर्याचा मनातील डाव ओळखलेला असतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.